जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत आत्ता सध्या भोर या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी आज भव्य दिव्य असं जे हनुमान केसरी हे मैदान संपन्न होतं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हिंद केसरी लाडूसुद्धा या मैदानामध्ये दाखल झाला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय जे हनुमान केसरी भोरच्या ओपन मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सत्या पण आलाय. सत्याचं गाव कुठलं रे मित्रा? पुणे. बरं, कसं काय नियोजन आहे आज? भावानी केलं. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुळशीकरांचा चंद्या पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन मुळशीतलंच आहे.
मुळशीतला कोणाबरोबर पळताना दिसणार आहे?
वीरा, बिग शॉट वीरा.
बिग शॉट वीरा बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता मैब्या पण आलाय 64 64. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
शेटनी केले.
शेटनी केले. बरं, चला शुभेच्छा.
सर्जा.
सर्जा आला मित्रांनो. पलीकडचा रुद्रा आणि सर्जा मला वाटतं वाठारच्या मैदानात राहिली ना?
रुद्रा. हो, 7 नंबरला उतरली.
7 नंबर. आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे चांगलीच घरचीच गाडी आपली.
बरं, घरच्याच गाड्या आहेत?
हो, घरचीच गाडी आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सम्राट आला. दादा, कसं काय नियोजन आहे?
बॉस बरं.
कुठल्या?
सुंदर.
मित्रांनो, सप्त हिंद केसरी सुंदर बरोबर आज सम्राट पळताना दिसणार आहे. अतिशय सुंदर नियोजन केलंय. चला दादा, तुम्हाला शुभेच्छा. हिरा गाव कुठलं? कोकर्डीचा हिरा. बरं, हिरा गाव कुठलं? मुळशीचा हिरा आला. आज कसं काय नियोजन आहे?
घरचीच गाडी.
कुणाबरोबर दिसेल पळताना?
अमित शेट होळकर यांचा सर्जा.
सर्जा. बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रामा शेट पण आला बाय मैदानामध्ये, आपण पाहू शकता. दादा, कसं काय नियोजन आहे रामाचं आज? कुणाबरोबर दिसेल पळताना? हा, ही पण कुठली?
2 नंबर केला.
गराड्यात 2 नंबर केला. कुठला होता पैरेकरी? कोण होतं? शाहीर आणि रामा शेट पाळणार आहे. बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, कॅप्टन आला बघा 97 97. गाव कुठलं कॅप्टनचं? दारवली. मुळशी दारवली. तुमची फाटी नामांकित चालू होईल फाटी हा?
हो, चालू आहे.
बरं, आज कसं काय नियोजन आहे?
आहे चांगलं आमचे.
बरं बरं, कुणाबरोबर?
आशुतोष दादा आमले यांचा काजवा.
काजवा. काजवा बरोबर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आहे? बाजीराव. गाव कुठलं? राजापूरचा बाजीराव आलाय बघा मित्रांनो. हरण्या. हरण्या पण आलाय बघा. जिगर. कसं काय आज नियोजन आहे जिगरचं?
आज जांभोडी जिगर. आज आहे मुळशीच्या बैल सुंदरबर.
सुंदर बरोबर, मुळशीच्या सुंदर बरोबर नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आता नाव काय आहे? छावा. आज छावाचं कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर दिसेल पळताना? गदर बरोबर छावा. बरं, गाव कुठलं छावाचं? नेवासा. अहिल्यानगरवरून आला का? बरं, बरंच लांब आलाय दादा. बरं, आणि गदर कुठला आहे? मुळशीतला गदर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वादळी मुंबईवरून आलंय ना? बरं, कसं काय नियोजन आहे?
चांगलं नियोजन आहे का? बरोबर. कोणाबरोबर दिसेल पळताना? कोणाबरोबर दिसेल पळताना? कोणाबरोबर?
आता सध्या खंड्या आहे बैल.
आज आज कोण आहे?
खंड्या आज.
खंड्याबरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बादल पण आलाय बघा, शंभू पण आहे, शंभू पण आलाय बघा. शंभूचं गाव कुठलं रे? बर, नमस्ते.
हो नमस्कार.
कोणती कोणती आणल्यात बैल?
आपली घरचीच आणले दोन्ही पण.
काय नाव आहे ह्याचं?
हिरा आणि कृष्णा.
हिरा आणि कृष्णा पण आलाय बघा मित्रांनो. पसरणी. हा हरण्या पण आलाय बघा. गाव कुठलं हरण्याचं? बरं, आज कसं काय नियोजन आहे हरण्याचं? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुळशीचा गदर आहे बघा, हो पण आलाय मैदानात. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक वैभव शेठ कदम यांचा भोला पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे? कबाली कुठला? 4x4. मित्रांनो, 4x4 Kabali आणि भोला एकत्र पळताना दिसणार. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जेलर पण आलाय. कसं काय दादा नियोजन आहे जेलरचं आज? कुणाबरोबर दिसेल पळताना? नाशिकचा पायरा केला, लांबचा केला पायरा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, सुस कोणे गावचा सुंदर पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
आज गौरव पवार पाहिजे.
बाईच्या बरोबर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. कॉकटेल आणि पलीकडचा सैराट आणि कॉकटेल. गाव कुठलं दादा दोघांचं? हां, मुंबईवरून आलाय. बरं, आज कसं काय नियोजन आहे कॉकटेल आणि सैराटचं?
दोघांचं वेगवेगळं.
वेगवेगळं. कोणाबरोबर दिसेल कॉकटेल पळताना?
कॉकटेल संभाजीनगरचा बैल.
संभाजीनगरचा आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
सुलतान.
सुलतान आला बघा मित्रांनो. गाव कुठलं सुलतानचं दादा?
आळंदी बोर.
आळंदी बोर. अजून कुठल्या नंदी आणलीत?
पलीकडे सरजा.
पलीकडे सरजा आळंदीचाच ना?
आळंदी.
मित्रांनो, हा सर्जा आहे बघा हा पलीकडचा. नाव काय याचं? उतरा होत आहे. नाव काय त्याचं?
जलवा.
जलवा आणि दुसरा राजा आणि जलवा आलेले आहेत मित्र. गाव कुठलं?
बेवरी.
बेहुरीच आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, मुरुमकरांचा वीर आलाय बघा. नेहमी काहीतरी कमाल करत असतो. त्या दिवशी पण फायनलला राहिला ना?
हो, राहिलाय.
कुठल्या मैदानात हो? अच्छा,
काय ते saswadच्या नाही घेत.
saswadच्या.
हां, पैरकरी हे होता फायर.
saswadच्या. कोण होतं पहिरेकरी? फायर. बरं, आज कसं काय नियोजन आहे?
आज बी चांगलं नियोजन आहे.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
आज नवीनच चेहरा आहे आज.
बरं, चालतंय, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रा, सुंदर कुठे आहे?
सुंदर निघालाय गोठ्यावर.
निघालाय, जवळ होम ग्राउंड आहे सुंदरचा. बरं, चला. मित्रांनो, वाकडकरांचा माहिब्या पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे माहिब्याचं आज?
मायब्याचं मुरुमचं वीर आहे.
मुरुमचा वीर, म्हणजे चांगलं नियोजन केलंय. म्हणजे त्या दिवशी एक नंबर केलेला.
हो, बरोबर बरोबर.
बाकी काय अजून सांगाल, कसं काय मैदान आहे?
बाकी मैदान फाटे व्यवस्थित आहे.
बरं बरं, चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
हो, गुलाल पण आलाय. गुलालचं गाव कुठलं रे? वेनवडी भोर. आज कसं काय नियोजन आहे? टॉपचं पण कोणाबरोबर?
काय नो लोणी काळभोरचा राजा पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आज? भावानी केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुळशीचा हरण्या पण आलाय. कसं आहे नियोजन आज?
तिथलाच बोर मारला बैल.
बोरमधला कोणाबरोबर दिसेल पळताना?
आहे तो गुलाल म्हणून आहे.
गुलाल म्हणून आहे. बरं, चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला. राणा, कसं काय नियोजन आहे राणाचं? त्याचं नाव काय? गरुडा आणि राणा पळणार आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बादल आणि मारी पण आल्यात. गाव कुठलं बादल मारीचं?
मुळशी पिरंगुट.
मुळशी पिरंगुट. कसं काय नियोजन आहे?
आज घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, सोन्या पण आला बघा. कसं काय नियोजन आहे आज? चांगलं नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, खोरचा सुंदर पण आला बघा. काय इशारा आणि त्याचं आतमधल्याचं येडा राघव.
येणार राघव.
बरं, सुंदर आणि ह्याचं शंकर. गाव कुठलं रे?
मेनवली.
मेनवली. कसं काय शंकर सुंदरचं नियोजन? कोणाबरोबर कोण पाळणार आहे?
खालचं वासरू आहे ते.
बरं बरं, तिकडचं आहे का? काय दादाचं आहे बुंगा. गाव कुठलं बुंगाचं?
कुसगाव मावळ.
कुसगाव मावळ. कसं काय नियोजन आहे?
घरची गाडी.
दुसरं कोण पाळणार आहे त्याबरोबर? काय नाव? उल्हास. उल्हास आणि बुंगा. मित्रांनो, हो उल्हास आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, सिकंदर पण आलाय वायचा, खाली गेलाय झोपायला. इकडं बुलेट आणि पलीकडचा देऊ हा सूर्या. बुलेट आणि सूर्या. कसं काय नियोजन आहे आज?
चांगलं आहे नियोजन आज.
कोणाबरोबर बुलेट पाळणार आहे? मानगरचं वादळ आणि सूर्या?
सूर्याला दुसरा बाहेरचा बैल पाटील म्हणून बैल पळणार आहे.
बरं बरं, चालतंय. चल, तुम्हाला शुभेच्छा. चला, ह्याचं नाव काय? सोन्या. आणि पलीकडचा बसलेला शिवा. आणि कसं काय सोन्याचं नियोजन आज? शिवा बरोबर. कुठलं गाव तुमचं? आंबवडे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.